तुम्हाला माहिती आहे का दोन हजार चोवीस मध्ये सर्वात जास्त विकलेली कार कोणती आहे? नाही ती वॅगनर आहे, नाही ती स्विफ्ट आहे. चाळीस वर्षामध्ये पहिल्यांदा मारुतीकडून एक नंबरचा किताब एका ब्रँडच्या एका कारने हिसकावून घेतला आहे. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत भारतामध्ये दोन हजार चोवीस मध्ये सर्वात जास्त विकल्या गेलेल्या दहा कार कोणत्या आहेत त्याबद्दलची माहिती. नमस्कार मित्रांनो, मी आहे जय, स्वागत आहे तुमचे आपल्या ऑटो ज्ञान युट्यूब चॅनलवरती. नंबर दहा वरती आहे टाटा नेक्सॉन. दोन हजार चोवीस मध्ये टाटा नेक्सॉनचे एक लाख एकसष्ट हजार सहाशे अकरा युनिट विकले गेले आहेत. दोन हजार तेवीसच्या तुलनेत नेक्सॉनची विक्री दोन हजार चोवीस मध्ये थोडी कमी झाली आहे. हे जे नंबर मी आता तुम्हाला सांगितले या नंबरमध्ये टाटा नेक्सॉनचे सर्व मॉडेल इन्क्लूड आहेत. त्यामध्ये Nexon E V, Nexon petrol, Nexon diesel आणि नेक्सॉन सीएनजी हे चारही मॉडेल ह्या विक्रीच्या संख्येमध्ये इन्क्लूड केलेले आहेत. यानंतर नंबर नऊ वरती आहे महिंद्रा स्कॉर्पिओ. दोन हजार चोवीस मध्ये स्कॉर्पिओचे एक लाख सहासष्ट हजार सातशे एकोणसत्तर युनिट विकले गेले आहेत, ज्यामध्ये स्कॉर्पिओ क्लासिक आणि स्कॉर्पिओ एन या दोन्ही गाड्या समाविष्ट आहेत. दोन हजार तेवीसच्या तुलनेत जवळपास पंचेचाळीस हजार युनिट जास्त हे स्कॉर्पिओचे दोन हजार चोवीस मध्ये विकले गेले आहेत. म्हणजे स्कॉर्पिओच्या विक्रीमध्ये आपल्याला बढोतरी पाहायला मिळते. म्हणजे दोन हजार तेवीस मध्ये स्कॉर्पिओची विक्री कमी झाली होती दोन हजार चोवीसच्या तुलनेमध्ये. त्यानंतर ज्या तिन्ही गाड्या आहेत त्या मारुतीकडून येतात. यानंतर नंबर आठ वरती आहे मारुती सुझुकीची डिझायर. दोन हजार चोवीस मध्ये डिझायरचे एक लाख सदुसष्ट हजार नऊशे अठ्ठ्याऐंशी युनिट विकले गेले आहेत. भारतामध्ये सिडानचं मार्केट पूर्णपणे डाऊन होत असताना ही एकमेव अशी मारुतीकडून येणारी कॉम्पॅक्ट सिडान आहे जी नेहमीच टॉप सेलिंग कारमध्ये आपल्याला पाहायला मिळते. यानंतर नंबर सात वरती आहे मारुती सुझुकी बलेनो. दोन हजार चोवीस मध्ये बलेनोचे एक लाख बहात्तर हजार चौऱ्याण्णव युनिट विकले गेले आहेत. मारुतीने एप्रिल दोन हजार तेवीस मध्ये फ्रॉन्क्सला लॉन्च केले होते आणि त्यामुळेच मला असे वाटते की दोन हजार तेवीसच्या तुलनेत दोन हजार चोवीस मध्ये बलेनोची विक्री एकवीस हजारांनी कमी झाली आहे. कारण मारुतीची फ्रॉन्क्स जी आहे ती बलेनोच्याच प्लॅटफॉर्मवरती बनवली आहे, पण तिला थोडासा कुपे एसयूव्ही लुक दिला आहे, त्यामुळे बलेनोची विक्री नक्कीच कमी झाली असणार असं मला वाटतं. बलेनोपेक्षा सातशे चौदा युनिट जास्त विकून दोन हजार चोवीस मध्ये सहावा नंबर मारुती सुझुकी स्विफ्टने अचीव्ह केला आहे. दोन हजार चोवीस मध्ये मारुती सुझुकी स्विफ्टचे एक लाख बहात्तर हजार आठशे आठ युनिट विकले गेले आहेत. लास्ट इयर दोन हजार चोवीस मध्ये मारुतीने नेक्स्ट जनरेशन स्विफ्टला लॉन्च केले होते, तरीही दोन हजार तेवीसच्या तुलनेत दोन हजार चोवीस मध्ये जवळपास तीस हजार युनिट स्विफ्टचे कमी विकले गेले आहेत. यानंतर पाचव्या नंबरवरती येते हुंडाई क्रेटा. दोन हजार चोवीस मध्ये क्रेटाचे एक लाख शहाऐंशी हजार नऊशे एकोणीस युनिट विकले गेले आहेत. लास्ट इयर दोन हजार चोवीस मध्ये नवीन क्रेटा लॉन्च करण्यात आली होती.
त्यामुळेच तेवीसच्या तुलनेत दोन हजार चोवीस मध्ये जवळपास तीस हजार युनिट हे क्रेटाचे जास्त विकले गेले आहेत आणि ब्रेझापेक्षा काही युनिट कमी विकले गेल्यामुळे ही क्रेटा थोडीशी मागे राहिली आहे. क्रेटाच्या तुलनेत ब्रेझाने बाराशे एक्केचाळीस युनिट जास्त विकून फोर्थ पोझिशन अचीव्ह केली आहे. मारुती सुझुकी ब्रेझाचे दोन हजार चोवीस मध्ये एक लाख अठ्ठ्याऐंशी हजार एकशे साठ युनिट एवढी विक्री झाली आहे. यानंतर नंबर तीन वरती आहे मारुती सुझुकी अर्टिगा. दोन हजार चोवीस मध्ये अर्टिगाचे एक लाख नव्वद हजार एक्क्याण्णव युनिट विकले गेले आहेत. ही खूप सरप्राईज करणारी गोष्ट आहे. दोन हजार तेवीसच्या तुलनेत दोन हजार चोवीस मध्ये अर्टिगाचे जवळपास साठ हजार युनिट जास्त विकले गेले आहेत, तर वॅगनारच्या विक्रीत दहा हजार युनिटची घट झाली आहे. पण तरीही वॅगनार पोहोचली आहे दुसऱ्या नंबरवरती. दोन हजार चोवीस मध्ये मारुती सुझुकी वॅगनारचे एक लाख नव्वद हजार आठशे पंचावन्न युनिट विकले गेले आहेत. पण मारुतीच्या सर्व गाड्यांना मागे टाकत टाटाची छोटी एसयूव्ही बनली आहे भारतातील सर्वात जास्त विकली जाणारी टॉप सेलिंग कार, ती म्हणजे टाटाकडून येणारी टाटा पंच. दोन लाख दोन हजार एकतीस युनिट विकून टाटा पंच बनली आहे भारतातील सर्वात जास्त विकली जाणारी कार. दोन हजार तेवीसच्या तुलनेत देखील दोन हजार चोवीस मध्ये बावन्न हजार युनिट टाटा पंचचे जास्त विकले गेले आहेत. टाटा नेक्सॉन सारखेच टाटा पंचचे सुद्धा हे जे नंबर आहेत हे कंबाईंड नंबर आहेत. त्यामध्ये पंच ईव्ही, पंच पेट्रोल आणि पंच सीएनजी या तिन्ही कारचे नंबर इन्क्लूड केलेले असतात. मित्रांनो, चाळीस वर्षामध्ये पहिल्यांदा मारुतीकडून पहिल्या नंबरचा किताब कोणीतरी हिरावून घेतला आहे आणि ही खूप आनंदाची गोष्ट आहे की आपले एक भारतीय ब्रँड टॉपला पोहोचलेला आहे. तर मित्रांनो, ह्या होत्या दोन हजार चोवीस मध्ये सर्वात जास्त विकल्या गेलेल्या दहा गाड्या. तर ही माहिती तुम्हाला कशी वाटली हे कमेंट करून नक्की सांगा. तुम्हाला यापैकी कोणती गाडी घ्यायला आवडेल हेही कमेंट करून नक्की सांगा. तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक नक्की करा. तुम्ही अजूनही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर आत्ताच सबस्क्राईब करा, कारण कार्स रिलेटेड माहितीपूर्ण व्हिडिओ आपण नेहमीच घेऊन येत असतो. धन्यवाद.